नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहे जिल्हा न्यायालय भरती ठाणे भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस पद शिपाई हमाल मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, ठाणे या जिल्ह्याची. तर ज्या विद्यार्थ्यांचं नाव या लिस्टमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. सिरियल नंबर एक ते पस्तीसकडील उमेदवारांनी दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमधील परिच्छेद क्रमांक पाच ग मध्ये नमूद केल्यानुसार मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह पाताळणी व मुलाखतीसाठी ॲडमिट कार्डसोबत सोमवारी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता या आस्थापना विभाग, पहिला मजला, जिल्हा न्यायालय ठाणे येथे उपस्थित राहावे. मित्रांनो, मुलाखतीसाठी जे पात्र ठरलेले आहे उमेदवार शिपाई हमाल या पदासाठी, ठीक आहे, त्यांचा रिझल्ट आलेला आहे. तर एक ते पन पस्तीसमध्ये ज्या उमेदवारांचं नाव आहे त्यांनी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ठाणे या जिल्हा कोर्टामध्ये जायचं आहे मित्रांनो. मूळ कागदपत्र घेऊन जायचे, सोबत अटेस्टेड करून जायचे आणि झेरॉक्स पण घेऊन जायचं आहे, ॲडमिट कार्ड पण घेऊन जायचं आहे. बघून घ्या मित्रांनो, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता एक ते पस्तीस या विद्यार्थ्यांनी बोलवलेलं आहे मित्रांनो. ज्यांचे आपण या विद्यार्थ्याचं नाव असेल त्यांनी या लिस्टमध्ये बघून घ्या मित्रांनो. तसंच छत्तीस ते सत्तर जे विद्यार्थी आहे त्यांना पण बारा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडे दहा वाजता बोलवलेलं आहे मित्रांनो. त्यांचा मुलाखतीसाठी शेड्यूल तयार झालेला आहे. एक साडे दहा वाजता आहे, एक साडेबारा वाजता आहे, सकाळी साडेआठ वाजता आहे. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एकशे एक ते एकशे चाळीसवरील उमेदवारांनी तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता बोलवलेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. म्हणजे ही जी एक्झाम आहे इंटरव्ह्यूची ही चौदा तारखेपर्यंत होणार आहे मित्रांनो. आणि त्यांना जे लिस्ट अपडेट केलेली आहे तर आतापर्यंत किती जणांना सिलेक्ट केलेलं आहे त्यांना तीनशे पंधरा जण आहे मित्रांनो. हे ठाणे जिल्ह्यापु ठाणे जिल्हा न्यायालय भरतीसाठी जी पिऊन हमाल पदासाठी जाहिरात आलेली होती मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी क्लिनिंग टेस्टमध्ये पास झालेले अशा विद्यार्थ्यांसाठी इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे. बघून घ्या मित्रांनो, जिल्हा न्यायालय ठाणे या वेबसाईटवर जा, ठीक आहे, त्यामधून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकतात.